नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. म्हणजे दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर व्हिडिओ छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज आहे ना मी ना तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे मस्तपैकी अशी आणि पौष्टिकपणे, हेल्दीपणे आणि छान अशी. तर ती रेसिपी कोणती आहे, तर ही आहे इथे बीटचा हलवा. तर आता आहे ना बीटचे भरपूर आपण असे प्रकार करू शकतोय, म्हणजे पराठे पण, प्लस राईस म्हणजे भात, भाताचे भरपूर असे प्रकार आहे ना बीटपासून आपण करू शकतोय. प्लस पुऱ्या झाल्या, म्हणजे ना घरामध्ये ना बीट काही कोणी खात नाही, हे पण तसंच करतात हे पोरं पण बीट एवढं खात नाही आवर्जून, पण आता हलव्यात किंवा भात राईस त्यांना खूप आवडतो, पुऱ्या असे ना खूप आवडतं. त्याच्यामुळे ना आज आहे ना त्यांना आहे ना हलवा बनवते मी छानपैकी ना. 1 किलो मी ना बीट, म्हणजे यांनी आणले होते 1 किलो बीट, तर आता मस्तपैकी ना हलवा बनवणार आहे. आणि कसा बनवणार आहे, झटपट असं कुकरमध्येच बनवणार आहे मी, आणि कसा बनवते ते तुमच्यावर शेअर करणार आहे. तर एक बीट मी ठेवलंय, माझ्या नंतरून लक्षात आलं की यांना उद्या डब्याला आहे ना मी पुऱ्या करून देणार आहे, त्याच्यामुळे मी ठेवलं. आता हे फ्रीजमध्ये ठेवते मी. तर बाकीचे छान असे किसून घेतले मी, धुवून, म्हणजे किसून धुवून छानपैकी हे करून ठेवले. पण मला इथं एक भाजी बनवायची, मला मसाल्याचे बटाटे बनवणार आहे मी. आणि सकाळी इथं एक मस्त अशी भाजी बनवली होती मी, राजमा आणि मूग. तर काल आहे ना मी भिजत ठेवलेले, कालच भिजत ठेवलेले होते. मी कसं नाश्त्याला आणि संध्याकाळी ना असं खात असते, त्याच्यामुळे मग ते दोन्ही पण थोडं थोडं होतं. मग मी ना मस्तपैकी असताना ती भाजी करून दिली आहे. आणि आता दुपारच्या जेवणासाठी बटाट्याची भाजी आणि हलवा असा मेनू ठरवलेला आहे. तर आता मस्तपैकी ना पहिले भाजी बनवून घेते आणि हलवा मी कसा बनवते झटपट ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज दिवसभरात काय काय होणार आहे हेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला,
तर मी आता सुरुवातीला आहे ना हे जे किसलेलं बीट आहे म्हणजे सगळंच घेणार आहे कुकरमध्ये. तर आता कुकरमध्ये मी काही पाणी किंवा तूप वगैरे असं काहीच ॲड केलेलं नाही आहे. सगळं आहे ना बीट आहे ना याच्यामध्ये टाकणार आहे डायरेक्ट. आणि नंतर मग याच्यामध्ये मी दूध टाकणार आहे. तर दूध पण आहे ना कमीच टाकायचं आहे, खूपही नाही टाकायचं आहे. आणि नंतरून आहे ना म्हणजे माझ्याकडनं स्किप झालं ते, दुधाची पावडर मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे एक अर्धी वाटी तरी दुधामध्ये मी मिक्स करून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मग नंतरून ना आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं छानपैकी आणि मग झाकण लावायचं आहे. तर नंतर मग एक 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला याच्या घ्यायच्या आहेत. कारण की कसं आहे कुकरमध्ये ना लवकरात लवकर शिजल्या जातं आणि जर कढाईमध्ये आपण हलवा करायला घेतला ना त्याला बराचसा असा वेळ जातो. म्हणून मग आहे ना बीट कधी पण आहे ना छानपैकी कुकरमध्ये ना असे शिजून घ्यायचे, ते पण दुधामध्ये, पाणी जराही टाकायचं नाही.
अशा पद्धतीने केला ना की हलवा आपला झटपट होतो आणि नंतर मग आपण याच्यामध्ये साखर आणि ते ॲड करायचं. तर मी साईड बाय साईडला आहे ना बटाट्याची भाजी पण करते मसाल्याची. तर इथं मसाला माझा आहे ना छानपैकी असं भाजून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये ना मी बटाट्याच्या फोडी टाकते चिरून, किंवा तुम्ही ना उकडून बटाटाही टाकू शकता, छान लागतं तो. म्हणजे तशी त्या पद्धतीने भाजी पण केली ना आपण ती पण छान लागते. तर मी आता इथे बटाटे चिरून घेतलेले आहेत, ते पण छानपैकी ना आता मिक्स करून घेणार आणि एक थोडंसं पाणी टाकून आहे ना शिजून देणार आहे बटाट्याची भाजी. खूप छान लागते अशी बटाट्याची भाजी.
तर आता तुम्ही बघितलंच की मी कुकरमध्ये लावलंय. तर आता एक 2 ते 3 शिट्ट्यामध्ये ना बीट शिजून जातील आणि मग मी नंतरून त्याच्यामध्ये साखर, तूप, ड्रायफ्रुट्स असं टाकते. तर आता झटपट होतो आणि वेळही नाही <coughs> झटपट होतो. घरातली सगळी कामं आवरून झालेली आहे. मी शेवटी मुद्दामून करते की कसं मग हे गरम गरम राहतं आणि तोपर्यंत म्हणजे दुपारचा थोडाफार स्वयंपाक जो राहिलेला असतो ना तो थोडासा असं उशिरा लागते. मग कसं हे चौघ जण आले ना की मग त्यांना पण असं गरम गरम स्वयंपाक भेटतो खायला. तर चला,
तर हे बघा मी झाकण काढलं आणि बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते मी, मिक्स करते मी. म्हणजे इकडे आहे ना बटाट्याची भाजी पण झाली. तर हे बघा मस्तपैकी झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे साखर, तूप, इलायची पावडर, जे हवं ते तुम्ही टाकू शकता आता याच्यामध्ये. तर मी आता परत कुकरचा गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी ना साखर टाकते. आवडीनुसार याच्यात साखर टाकायची आहे, कारण की ना हे जे बीट होते ना ते 1 किलो होते, त्याच्यामुळे मग मी ना अर्धी वाटीच्या थोडंसं वरती साखर टाकते. आणि त्याच्यानंतर इथं तूप पण आहे ना टाकल्यावर हलवा खरंच खूप छान लागतो. तसंही तुम्ही खाऊ शकतायत म्हणजे, पण तूप टाकल्यानंतर अजून छान लागतो. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला ड्रायफ्रूट्स, किंवा तुम्ही ना ड्रायफ्रूट्स आहे ना तुपामध्ये थोडेसे भाजून याच्यात टाकू शकताय. तर मी आता डायरेक्ट याच्यामध्ये टाकते. तर हे बघू शकता माझ्याकडे ना असं आहे ना ड्रायफ्रूटचं आहे, ते मी मिशोवरनं घेतलं होतं. खूप छान आहे, इतके बारीक काप होतात ना त्याने. आणि आता छानपैकी ना परत एकदा मिक्स करून घेते. आणि आता कसं साखरेला थोडंसं ना पाणी सुटतं, तर ते थोडंसं आटून घ्यायचं ना, आपला हलवा रेडी आहे.
बघू शकता मस्त असा झटपट हलवा झालेला आहे. एवढंच का जेव्हा आपण दूध टाकतो ना थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे मग नंतरून जेव्हा आहे ना पाणी खूप सुटतं. साखर पण आपण जेव्हा टाकतो तेव्हा साखरेला पण पाणी सुटतं, मग थोडासा वेळ जातो पाणी ते आटवायला. तर त्याच्यामुळे मग जेव्हा आपण शिजायला जेव्हा लावतो ना तेव्हाच दूध थोडंसं कमी टाकायचं. तर हे बघा मस्त झालेला आहे. तर आता मी हा आहे ना थोडासा घेते, बघू शकता वास तर खूप छान येतोय. बीट ऑलरेडी थोडेसे गोड असतातच. मस्त असा हलवा रेडी. तर आता इथे गॅस पण बंद करते मी आणि मी आता जेवायला घेणार आहे आणि जेवण झाल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. तर नक्की ना तुम्ही पण आहे ना हलवा ट्राय करून बघा आणि मला पण कमेंट्स करून सांगा. जवळून नाही दाखवला तर बघू शकता मस्त झालेला आहे.
तर आता हे दोघं पण आले शाळेतनं, त्यांना पण मी ना जेवायला दिलं आणि हलवा पण दिलेला आहे. आणि ते जेवण करताना आहे ना सौरभचा ब्लॉग बघतात, त्यांना आहे ना सौरभचे ब्लॉग बघायला फार आवडतात आणि त्याचनंतर मला पण आवडतात. खरं मी पण त्याचे ब्लॉग बघते.
आता इथे मी तयार झाली आहे हळदी कुंकाला जाण्यासाठी, कारण की 3 ठिकाणी जायचंय मला. आणि दुपारपासून मग मी काही शूट नाही केलं, कारण की यांचा ना अभ्यास घेत होती, खूप वेळ गेला असा, दोघा दोघांचा असतो, त्याच्यामुळे मग काही शूट नाही केलं. मग आता तयार झाली आहे हळदी कुंकाला जाण्यासाठी, 3 ठिकाणी जायचंय. तर आता थोडं 1-2 ठिकाणी ना थोडंसं लांब आहे, म्हणून मग मी आता आहे ना यांच्याबरोबर जाणार. आणि इथे एक आहे जवळ, जवळच आहे, तिथे जाणार आहे. आणि आता तर आता आहे ना कितपत शूट होतंय माझ्याकडनं तेवढं मी सगळं म्हणजे शूट करण्याचा प्रयत्न करेल मी आणि तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि मी आता कानातले कोणते घालते तुम्हाला दाखवते. हे बघा, भारी ना हे ना, मी राजस्थानवरून घेतलेले, जेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो ना राजस्थानला तेव्हा घेतले होते. मस्त आहे की नाही, वेगळे असे किडा आहे ॲक्च्युली, ते कॉक्रोच पण नाहीये, वेगळाच किडा आहे, पण ते छान आहे. आणि असे एवढे काही जड वगैरे नाहीये, हलकेच आहे ते, पण खूप छान दिसतात खरं ते. तर आता घातले मी ते. तर चला.
तर आता मी आली आहे सगळ्यात पहिले माझ्या फ्रेंडकडे हळदी कुंकाला.
का हो रांगोळी एवढी छोटी यावेळेस? भारी दिसतात बाबा. हा मग अरे वा, कसलं भारी केलंय,
तुम्ही पण छान केलं.
माझ्यापेक्षा भारी केलंय हो.
भारी करते आपण.
हा ही कुठे गेली?
नाही बाई.
अरे हो खरं, का नाही ठेवले?
मला 12 वाजतील.
<laughs> काय म्हणता, बरं आहे का? कशी आहे?
झालं.
बरं, मग तुम्ही तिकडून खालून आल्यावर मला फोन करा मग वाटलं
कुठे गेले ते?
बरं, या मग फोन करा. हो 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 जाऊन या आणि मग फोन करा.
इकडे ना, मग इथे बसा.
मग वाटल्यास लक्ष्मीच्या इथे थांबते.
एक मिनिट हा भाभी.
हा.
एवढं झालं वाटले हो म्हणला मला. हात बांगड्या दिल्या का?
नाही, तिथे ज्यांनी ज्यांनी लग्नात आले तिथं लग्नात दिले. चौधरी मावशी लग्नात गेले ते.
जरा तिळगुळ खा, गोड गोड बोला.
गोडच बोलते, कडू नाही बोलत.
हो, आज पडू द्या.
आणि आता तिकडचं झाल्यानंतर मी इकडं आलेली आहे आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकाला आणि माझ्याबरोबर आता अंकिता पण आहे.
छान काढली हो रांगोळी, रांगोळी छान काढली म्हटलं.
काही नाही, नुसतं आपल्या छान केलंय.
हा ना, मस्त काढली. तुम्ही पण छान दिसताय.
अरे वा, thank you.
तर मगाशीच आली मी हळदी कुंकू घेऊन, 8:30 तरी वाजले होते. ही पोरगी बघा, छान झालं. चौघींच्या इथं होतं, दोन ठिकाणी, हा चौघींच्या इथं होतं. काय चरतोय आणि हे पोरग आहे ना ते सगळे वाण आणलेलं खेळतोय, फुलं फुलं करून ठेवलंय श्रीपादने. छान झालं. आणि हळदी कुंकू तुमच्याबरोबर मी शेअर केलं, म्हणजे मला जेवढं शक्य झालं मी तेवढं ना शेअर केलं. आणि तुम्हाला सांगितलंच की त्या आहे ना फ्रेंड आहेत माझ्या, म्हणजे त्यांचे मिस्टर आणि माझे मिस्टर मस्त बेस्ट फ्रेंड आहेत.
आपका खाना.
आम्ही पण आहोत फ्रेंड. अरे
सॉरी, आपका खाना
तर छान सजवलं होतं त्यांनी पण, तुमच्यावर शेअर केलंच मी. आणि बाकीच्या ठिकाणी पण, आणि जे नंतरून दाखवलं ना मी, ते आमच्या शेजारचीच बिल्डिंग आहे, तिथं राहतात त्या. त्यांनी पण छान डेकोरेट केलेलं होतं, रांगोळी ते छान काढलेली होती त्यांनी पण. आणि त्या पोरांचं चाललंय. चला मग आता आहे ना यांना बघते काय खायचंय ते यांना करून देते आता मी. आणि मग आजचा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. आणि नक्की ना हलवा करून बघा, खरंच सांगते खूप टेस्टी होतो, मस्त होतो एकदम. तर आणि मेन आहे ना हेल्दी पण. आधी ते माझ्यासमोर येऊन उभा राहिला आहे कारण की त्याला लागली आहे भूक. <laughs> थांब एक मिनिट. तर चला मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ आहे ना इथंच एंड करते मी. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
मेम साहब, आपका खाना आ गया. लो मेम साहब. मम्मी
बघितलं यांचं असं चालू आहे.
मेरा 8:51.
अरे त्यांना सांगू का?
8:51. नाही नाही, 8:51.
चला बाय.